नमस्कार मित्रांनो, इंग्रजी स्पेलिंग नियमाच्या या शेवटच्या आणि पाचव्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण गेल्या चार भागामध्ये इंग्रजी स्पेलिंगचे वेगवेगळ्या प्रकारचे नियम अभ्यासलेले आहेत आणि नक्कीच मला खात्री आहे की ते सगळे नियम तुम्हाला फायदेशीर ठरलेले असणारच आहेत. तर मित्रांनो, आजचा हा शेवटचा भाग, या भागामध्ये सुद्धा आपण इंग्रजी स्पेलिंगच्या संदर्भात काही महत्त्वाचे आणि अतिशय उपयुक्त असे ठरणारे नियम या ठिकाणी अभ्यासणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओसुद्धा नक्कीच तुम्हाला फायदेशीर असा ठरणार आहे मित्रांनो. आणि याच्यापूर्वीचे जर भाग तुम्ही बघितला नसाल, व्हिडिओज पाहिला नसाल तर ते सगळे व्हिडिओज खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या लिंक्स दिलेल्या आहेत किंवा इथे आय बटनावर क्लिक केल्यावर सुद्धा तुम्हाला ते व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, आजच्या या शेवटच्या भागामध्ये सुद्धा आपण काही वेगवेगळ्या प्रकारच्या उपयुक्त आणि महत्त्वाच्या अशा स्पेलिंगच्या नियमांचा अभ्यास करूया. तर मित्रांनो, आजच्या भागाचा पहिला नियम आहे, कोणत्याही इंग्रजी शब्दाच्या शेवटी फुल सफिक्स किंवा प्रत्यय जोडले असता फुलमधील एक एल कमी करून फुल जोडले जाते. बघा, कोणत्याही इंग्रजी शब्दाच्या शेवटी जर मित्रांनो फुल हा सफिक्स आपण जोडत असू तर अशा वेळी तो फुल हा शब्द जोडताना, सफिक्स जोडताना आपण त्या फुलमधलं जे डबल एलमधलं जे एक एल आहे ते कमी करून नुसतं एफ यू एल जोडायचं असतं, हे लक्षात घ्या. बघा, पॉवर प्लस फुल, पॉवर आणि फुल, पॉवर या शब्दाला फुल हा सफिक्स जोडला या ठिकाणी, तर इथं बघा एक एल कमी केलं पॉवरफुल, लक्षात आलं. Colourful colourful, harmful harmful, faith plus ful faithful, thank plus ful thankful, use plus ful useful. लक्षात आलं मित्रांनो? तर कुठल्याही शब्दाच्या इंग्रजी शब्दाच्या शेवटी जर फुल हे सफिक्स जोडायचं असेल तर डबल एल मधलं एक एल कमी करायचं आणि फक्त एफ यू एल हे जोडायचं असतं. जसं powerful, colourful, harmful, faithful, thankful, useful. फुलचे अनेक शब्द आहेत मित्रांनो, अनेक शब्द आहेत, ते तुम्ही शोधा आणि कमेंटमध्ये पोस्ट करा. तर हा नियम या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. फुल जोडलं की डबल एल लिहायचं नाही, फक्त सिंगल एलच लिहायचं असतं. चला आता याच्यानंतर पुढील इंग्रजी स्पेलिंगचा नियम बघूया. तर मित्रांनो, आता पुढील नियम सुद्धा डबल एल सीच संबंधित आहे. कोणताही इंग्रजी शब्द डबल एलने शेवट होत असेल आणि त्या शब्दाला कोणताही प्रत्यय किंवा सफिक्स जोडला असेल तर त्या शब्दातील एक एल कमी होतो. बघा, कोणताही इंग्रजी शब्द जर त्याला डबल एल शेवटी असेल त्या शब्दामध्ये आणि जर त्या शब्दाला कोणताही प्रत्यय किंवा सफिक्स जोडला गेला तर त्या डबल एल मधलं एक एल कमी करायचं असतं. उदाहरणार्थ ऑल म्हणजे सर्व, इथे डबल एल आलं, त्याला राईट हा प्रत्यय जोडला तर झालं ऑल राईट, ऑल राईट, इथलं डबल एल मधलं एक एल कमी झालं. All plus ready, already, एक एल कमी झालं बघा. All plus most, almost, एक एल कमी झालं बघा. वेल प्लस कम, welcome, एक एल कमी झालं. म्हणजे ज्यावेळी इंग्रजीमधील कोणताही शब्द ज्याच्या शेवटी डबल एल आहे आणि त्या शब्दाला जर कोणताही प्रत्यय जोडला गेला, कोणताही सफिक्स जोडला गेला, तर अशा वेळी मित्रांनो एक एल, डबल एल मधलं जे एक एल आहे ते कमी करायचं असतं. Already, all right, almost and welcome अशा पद्धतीनं. चला तर हा देखील नियम तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात ठेवा आणि अशी या नियमाशी रिलेटेड असे काही शब्द असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये पोस्ट करा. चला आता याच्यानंतर पुढचा नियम बघूया. तर मित्रांनो पुढील नियम आहे शब्दातील क्यू नंतर नेहमी यू येते. हा नियम अजिबात विसरायचा नाही मित्रांनो. ज्यावेळी कोणताही शब्द येतो ज्याच्यामध्ये क्यू हे अक्षर येतं त्यावेळी क्यूच्या नंतर नेहमी यू हे अक्षर लिहिलं जातं. Queen Q U, quick Q U, quarter Q U, quack Q U. तुम्ही कुठलाही इंग्रजी शब्द शोधून काढा मित्रांनो, डिक्शनरी घ्या, डिक्शनरीमध्ये क्यू असलेले सगळे शब्द बघा तुम्ही, त्या प्रत्येक क्यू नंतर तुम्हाला यू आलेलंच पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा नियम लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो की कोणत्याही इंग्रजी शब्दामध्ये क्यूच्या नंतर नेहमी यू हे अक्षरच लिहिलं जातं मित्रांनो. लक्षात आलं? चला आता यानंतर पुढचा नियम बघूया. तर मित्रांनो पुढील नियम आहे बघा, कोणत्याही शब्दाच्या शेवटी ए वाय आल्यास त्याचा उच्चार ए असा करतात, ए. किंवा कोणत्याही इंग्रजी शब्दाचा उच्चार जर शेवटचा उच्चार ए असा आला असेल तर त्या ए म्हणजेच काय, ए वाय असतं, हे लक्षात ठेवायचं आहे. जसे tray, say, play, way, clay, stay, away, pay, display, day. लक्षात आलं मित्रांनो? तर कोणताही इंग्रजी शब्द जर त्याचा उच्चार शेवटी म्हणजे त्या उच्चाराच्या शेवटी ए असं झालं असेल, बर्थडे, थर्सडे किंवा क्ले, स्टे, प्रे, मे, तर त्यावेळी ए म्हणजेच ए वाय असतं, हे लक्षात ठेवायचं मित्रांनो. ट्रे, से, प्ले दिसतंय बघा, ए वाय हे इथं लक्षात ठेवायचं आहे. ए वायचा उच्चारच ए असा केला जातो. लक्षात आला हा नियम सुद्धा मित्रांनो. तर असे काही शब्द असतील तर ते सुद्धा तुम्ही फाइंड आउट नक्की करा. चला आता यानंतर पुढचा नियम बघूया. चला तर मित्रांनो पुढील नियम सुद्धा एका वाक्यातलाच नियम आहे पण खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही कधी या गोष्टी लक्षात आल्या देखील असतील तुमच्या. बघा तर नियम काय सांगतो, इंग्रजी शब्दाच्या शेवटी व्ही किंवा जे कधीच येत नाहीत. बघा मित्रांनो तुम्ही डिक्शनरी घ्या, तुम्ही पुस्तक घ्या, त्याच्यामध्ये सगळे शब्द शोधा, तुम्हाला कोणत्याही शब्दाच्या शेवटी व्ही किंवा जे कधीच मिळणार नाही. कुठलाही शब्द घ्या, कारण मित्रांनो याच्यामध्ये म्हणजे कुठलाही शब्द व्ही आणि जे न कधीच शेवट होत नाही. जरी व्ही असलं तर व्हीच्या शेवटी ई जोडलेलं असतं. लाईव्ह, लाईव्ह किंवा गिव्ह. व्हीने शेवट कधीच होणार नाही. किंवा जे, जे सुद्धा तुम्हाला कधीच मिळणार नाही. आणि जरी एखाद्या शब्दामध्ये जेचा उच्चार आला फ्रीज, तरी एफ आर आय जे असं नाही होत. त्या जेच्या ऐवजी मित्रांनो काय केलं जातं, डी जी ई वापरलं जातं. फ्रीज किंवा एज, जचा उच्चार जर शेवटी आला तर तिथं डी जी ई वापरलं जातं. Edge, pledge, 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 fridge, edge. लक्षात आलं मित्रांनो? तर या ठिकाणी बघा, म्हणजे ज्यावेळी कुठलाही शब्द असेल त्याच्यामध्ये व्ही आणि जे कधीही येत नाही, हे या ठिकाणी आपण लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला हे कधी लक्षात आलं सुद्धा असेल आणि जर आलं नसेल तर आजपासून लक्षात ठेवा की कधीच कुठल्याही इंग्रजी शब्दाच्या शेवटी व्ही आणि जे येत नाही. जर व्हीचा उच्चार आला तर त्याच्या शेवटी ई जोडायचं आणि जे जरचा उच्चार आला तर शक्यतो डी जी ई जोडून रिकामे व्हायचं. लक्षात आलं मित्रांनो? तर हा सुद्धा एक महत्त्वाचा इंग्रजी स्पेलिंगचा नियम आहे. चला आता याच्यानंतर पुढील नियम बघूया. तर मित्रांनो आता पुढील नियम तो सुद्धा अतिशय उपयुक्त आहे. एखाद्या शब्दात सिंगल ओवेल नंतर, सिंगल ओवेल म्हणजे एकच एकच स्वर, सिंगल ओवेल, सिंगल ओवेल नंतर जर एफ एल एस आल्यास ते डबल होतात. खूप महत्त्वाचा नियम आहे मित्रांनो. सिंगल ओवेल नंतर जर एफ एल एस आल्यास ते डबल होतात. बघा, ऑफ, ओ हे सिंगल ओवेल आहे, एफ आलं डबल एफ आलं, ओ एफ सुद्धा येतं मित्रांनो, लक्षात घ्या, पण ऑफ इथं डबल एफ आलं. किंवा पफ डबल एफ आलं, staff, stuff, ball, hall, doll, mall, full, call, glass, grass, bass, mess, less, cross, kiss. या ठिकाणी बघा एफ आलं, डबल एफ आलं, एल आलं, डबल एल आलं, एस आलं, डबल एल आलं. आता इथेही अपवाद आहे, तुम्ही म्हणाल की ओ एफ ऑफ, तर ठीक आहे, अपवाद असतात प्रत्येक वेळेला, पण ऑफ हा सुद्धा शब्द आहे, बंद, स्विच ऑफ, त्यावेळी आपण हे double F, O double F वापरतो. लक्षात आलं? तर मित्रांनो हे लक्षात ठेवा की कोणत्याही इंग्रजी शब्दामध्ये जर सिंगल ओवेल आलेला असेल, एकच ओवेल, बघा इथं ओ आहे, इथं यू आहे, इथं ए आहे, इथं यू आहे, A A O A U, single आहे, A A A E E O I, single vowel. याच्यानंतर जर एफ एल एस आला असेल, एफ किंवा एल किंवा एस, तर ते डबलच घ्यायचं असतं, जसं या शब्दांमध्ये घेतलेलं आपल्याला पाहायला मिळतं. लक्षात आलं मित्रांनो? कोणत्याही शब्दामध्ये जर सिंगल ओवेल नंतर एफ किंवा एल किंवा एस आलं तर ते दोन वेळा घ्यायचं असतं, असा हा आपला नियम सांगतो. चला तर या देखील एका महत्त्वाच्या नियमानंतर आता आजच्या भागातला आपला शेवटचा जो स्पेलिंगचा नियम आहे तो या ठिकाणी बघूया.
चला तर मित्रांनो, आजच्या भागाचा शेवटचा नियम, दोन व्यंजनांनी शेवट होणाऱ्या इंग्रजी शब्दाचे वर्णनात्मक शब्दात डिस्क्रायबिंग वर्ड्स मध्ये रूपांतर करताना त्या शब्दाच्या शेवटी फक्त वाय जोडावे. बघा मित्रांनो, नियम थोडासा मोठा वाटतो. दोन व्यंजनांनी शेवट होणाऱ्या इंग्रजी शब्दाचे, म्हणजे इंग्रजी शब्द असेल ज्याच्या शेवटी दोन व्यंजनं आहेत, दोन कॉन्सोनंट आहेत, अशा शब्दातला जर वर्णनात्मक शब्दामध्ये रूपांतर करायचं असेल डिस्क्रायबिंग वर्ड्समध्ये तर फक्त त्याच्या शेवटी वाय जोडायचं. जसे डर्ट, इथं शेवटी बघा आर टी आलं, त्याचं जर मला वर्णना वर्णनात्मक शब्दामध्ये रूपांतर करायचं असेल तर वाय जोडलं, dirt dirty, health healthy, rock rocky, sand sandy, milk milky, trick tricky, thirst thirsty. बरोबर ना? म्हणजे डर्ट म्हणजे घाण, डर्टी म्हणजे घाणेरडा, वर्णनात्मक शब्द झाला. हेल्थ म्हणजे आरोग्य, हेल्दी म्हणजे निरोगी असलेलं, किंवा सँड सँडी म्हणजे वाळूमय वालुकामय असं असलेलं, किंवा मिल्क मिल्की, मिल्क म्हणजे दूध, मिल्की म्हणजे दुधाळ, मिल्क मिल्की. म्हणजे कोणत्याही इंग्रजी शब्दाच्या शेवटी जर दोन व्यंजनं येत असतील तर त्या शब्दाचं जर तुम्हाला डिस्क्रायबिंग वर्ड म्हणजे वर्णनात्मक शब्दात रूपांतर करायचं असेल तर फक्त आपण त्या शब्दाच्या शेवटी वाय जोडायचं असतं, असा हा आपला नियम सांगतो. आणि अशा पद्धतीने मित्रांनो आपण या भागामध्ये सुद्धा विविध प्रकारच्या इंग्रजी स्पेलिंगचे नियम या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. आणि एकंदरीत या पाच भागामध्ये जवळपास आपण वीस ते पंचवीस इंग्रजी स्पेलिंगचे नियम अभ्यासलेले आहेत. आणि नक्कीच हे सगळे नियम तुम्हाला तुमची इंग्रजी भाषा सुधारण्यासाठी खूपच फायदेशीर ठरणार आहेत, उपयुक्त ठरणार आहेत. त्यामुळं हे सगळे व्हिडिओ, सगळे नियम आपण पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे त्याचा सराव करायचा आहे, अभ्यासायचे आहेत आणि या नियमांशी संबंधित जे काही शब्द आहेत ते देखील तुम्ही शोधायचे आहेत आणि त्यांचा सुद्धा सराव करायचा आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असे महत्त्वाचे माहितीपर शैक्षणिक व्हिडिओ तुम्हाला वेळच्या वेळी पाहायचे असतील, त्याचे नोट नोटिफिकेशन हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मित्रांनो, आता या ठिकाणी इथेच थांबूया आपण, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.